नमस्कार. अ, हरिपूर येथील जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत ते अरविंद भाऊ तांबेकर यांनी अ, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून असेल किंवा इतर जे निधी आहे त्या गाव अ, निधीतून हरिपूर गावामध्ये भरपूर असा विकास केलेला आहे. अ, देवस्थानमध्ये त्यांनी खूप अ, कायापालट केलेला आहे आणि अंतर्गत रस्ते ते संपूर्ण काम केलेलंच आहे. पण त्यांचं अनेक अ, हेतू आहे की घनकचरा जो आहे तो त्या घनकचऱ्याचा उठाव करून अ, त्या प्रकल्पासंबंधित अ, त्यांनी पुढं पाऊल टाकणार आहेत. या जिल्हा परिषद अ, ह्याच्यातून निवडून आले तर ते प्रकल्प पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे हरिपूरवासियांना आणि त्यांनी भरपूर कामे केलेले आहेत. हरिपूर ते SANGLI हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी आमदार दा सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून प्रयत्न करून त्यांनी इथं मंजूर करून घेतला, यशस्वीरित्या तो पार पडलेला आहे आणि असे भ भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. आणि इथून पुढंसुद्धा त्यांनी हरिपूर असेल, समडोळी मतदारसंघ असेल, अ, इतर जी गावं आहेत त्या गावातसुद्धा त्यांनी भरपूर कामं करतील अशी आशा आहे आम्हाला आणि त्यांना निवडून द्यावं. आम्ही तर त्यांच्या पाठीशी भक्कमपणाने उभा राहणार.
अरविंद भाऊंनी हरिपूर गावामध्ये कोट्यावधीची कामे अ, निर अ, मंजूर करून ती कामे पूर्णत्वात नेलेली आहेत. अ, सुधीरदादांच्या मदतीने हरिपूर SANGLI रस्ता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. संगमेश्वर देवस्थानला ब वर्गाचा दर्जा देऊन त्यांनी तिथे पण अ, विविध प्रकारची अ, कामे करून घाटाचे सुशोभीकरण केलेले आहे. जर का आपण अरविंद भाऊंना मतदान केले, न- मतदान करून निवडून आणले तर याच्यापुढेही अ, विविध प्रकारची कामे मंजूर करून अ, आपल्याला व- विविध सुविधा निर्माण करून देतील. त्यामुळे अ, जिल्हा परिषदेमध्ये अरविंद भाऊंना आपण निवडून देऊया.
अ, भाजपच्याच उमेदवाराला का मतदान करावं असं वाटतंय?
अ, भाजपच्या उमेदवाराला मतदान का करावं याचं कारण अ, आता अ, लाडकी बहीण अ, आपल्याला हा, लाडकी बहीण योजना आपल्याला भाजपकडूनच मिळालेली आहे आणि अ, अरविंद भाऊ आपले अ, भाजपातर्फे उभारलेले आहेत. अ, त्यांच्याबद्दल सांगण्याचं रिझन हे की त्यांनी तरुण मुलांना आता अ, रोजगार वगैरे अ, करून दिलेला आहे, हां, उपलब्ध करून दिलेला आहे. बऱ्याच मुलांना अ, मार्गी लावलेला आहे कामानिमित्त वगैरे. हरिपूरचा विकास केलेला आहे अ, आणि महिलांना आता अ, बसमध्ये पन्नास टक्के सवलत आहे. केंद्र सरकारमध्ये आता भाजप आहे, त्यामुळे हां राज्यात भाजप आहे, त्यामुळे मी अ, अरविंद भाऊंना मतदान करणार आहे, भाजपाला मतदान करणार आहे. तुम्हीही भाजपाला मतदान करा. धन्यवाद.
आमच्या गावाचा विकास अरविंद भाऊंनी आतापर्यंत चांगल्या प्रकारेच केलेला आहे. आतापर्यंत अ, केंद्रात म्हणा, राज्यात म्हणा, सगळीकडेच बी जे पीची सत्ता आहे आणि इथंही इथून पुढे सुद्धा बी जे पीची सत्ता राहावी यासाठी आम्ही आमचं मत भाजपालाच असेल.